दिवसा घरात कोणी नसताना दरवाजाला कुलूप असणाऱ्या घरांची रेकी करून अवघ्या काही मिनिटात दरवाजाचं कुलूप उघडून घरातील सोनं चोरून पसार होणाऱ्या दीपक वैश्य या चाळीस वर्षाच्या आरोपीला वागळे पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. वागळे इस्टेट पोलीस स्टेशन हद्दीमधील एकता रहिवासी संघटना चाळ अंबिकानगर येथील महिला सुरेखा शशिकांत खेडेकर वयवर्ष एक्केचाळीस या आपल्या घराच्या खोलीला कुलूप लावून कामावर गेले असता कोणीतरी चोरट्यानं घराच्या दरवाजाचा कडीकोयंडा तोडून घरात प्रवेश करून ब्याऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने चोरी करून नेले होते. याबाबतची तक्रार त्यांनी वागळे इस्टेट पोलीस स्टेशनमध्ये केली. त्या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्यात आला. याप्रमाणे पोलीस उपायुक्त प्रशांत कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त दीपाली खन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे, पोलीस निरीक्षक प्रवीण सावंत आणि त्यांच्या पथकानं आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. गुन्हा घडल्याच्या ठिकाणाचं सीसीटीव्ही फुटेज, गुप्त बातमीदारापासून मिळालेली माहितीनुसार आरोपी हा तीनहात नाका इथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे आणि त्यांच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचून आरोपी दीपक वैश्य याला ताब्यात घेण्यात आले. त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याविरुद्ध पंधरा घरफोडीचे गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालंय. तसंच त्याच्याकडून एकूण एकतीस हजार चारशे ऐंशी ग्रॅम सोनं, आठ ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम पंच्याहत्तर हजार पाचशे रुपये असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या आरोपी विरोधात यापूर्वी मुंबईतील पंधरा विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
उघडकीस आणलेले आहेत. कितीचा मुद्देमाल जप्त?
एक चांगलं डिटेक्शन वागळे इस्टेट पोलीस स्टेशनचे डिटेक्शन टीमने केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक खूप नावाजलेला आरोपी आहे, ज्याचे पूर्वीचं खूप मोठं रेकॉर्ड आहे, त्याला ह्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं आहे. एक सातशे दहा ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा तीनशे एकतीस तीन आणि तीनशे पाच तीन प्रमाणे बी एन एस ॲक्ट प्रमाणे एक गुन्हा दाखल होता. एक एक्केचाळीस वर्षीय महिला होती, तिच्या जी अंबिकानगर राहणारी, तिचे दिवसा चोवीस तारखेला चोवीस अकरा दोन हजार पंचवीससाठी तिच्या घरी घरफोडी झाली होती. चोवीस तारखेला एक गुन्हा होता, त्यानंतर सव्वीस तारखेला आणि सत्तावीस तारखेला सलग तीन दिवस तीन घरफोडीचे गुन्हे घडले होते. तर ह्यातला जो मुख्य मेन आरोपी आहे दीपक वैश्य, त्याचं वय चाळीस वर्ष आहे, तो राहणार शिवाजीनगर गोवंडी इथल्या एरियातला, त्याला आपण या घरफोडीमध्ये अटक केलेत. हा वैश्य हा पूर्वीचा मुंबईचा आणि ठाण्यातला रेकॉर्डवरचा आरोपी आहे. त्याच्यावर जवळपास वीस ते पंचवीस गुन्हे दाखल आहेत. आमच्याकडे जवळपास पंधरा ते पंधरा ते सोळा गुन्ह्यांची यादी त्याच्यावर दाखल असलेली मिळाली आहेत. आणखी त्याच्यावरती गुन्हे होते. आता वा वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या तपासामध्ये त्यांचे जे तीनही घरफोडीचे गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत आणि संपूर्ण माल यामध्ये रिकव्हर झालेला आहे. त्याचबरोबर श्रीनगर पोलीस स्टेशनचे आणखी दोन गुन्हे उघडकीस याच्यामध्ये आलेले आहेत.
त्याची आता तपास आरोपीला त्यांच्या हँडओव्हर करून हे परत आरोपीकडून निष्पन्न होईल. त्याचबरोबर आणखी म वर्तकनगर असतील किंवा कोपरी असतील, त्याचबरोबर वर्तक तुमचे कासारवडवली असतील, असे आणखी काही गुन्हे या प्रसंगी आता मला वाटतं डिटेक्ट होतील. त्याला आरोपीला जवळपास तीन दिवस पोलीस कस्टडी आहे, नऊ तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी आहे. आता परत त्याची कस्टडी वाढवण्यात येईल आणि संपूर्ण जो मुद्देमाल गेला होता या तिन्ही गुन्ह्यांचा शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे.